नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आणखीन एक वाळवण रेसिपी बघत आहोत. तुम्ही टायटल वाचलंच असेल. तर आज आपण सांडगे बनवलेले आहेत आणि हे सांडगे मी शेवग्याच्या शेंगापासून बनवलेले आहेत. तर शेवग्याच्या शेंगा सध्या सीझन चालू आहे, भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत बाजारामध्ये. त्यासाठी आज मी हे जे सांडगे आहेत ते शेवग्याच्या शेंगापासून बनवलेले आहेत. एकदम साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. ज्यांना ज्यांना शेवग्याच्या शेंगा आवडत असतील त्यांनी ही रेसिपी नक्की जरूर ट्राय करायला काहीही हरकत नाही आहे. खूप एकदम साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगा घेताना कधीही थोड्याशा जाड, ज्याला जास्त मांस असेल अशा प्रकारच्या घ्यायच्या, कारण आपल्याला याच्या गराचाच वापर करायचा आहे. आता या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथं कट करून घेत आहे. भाजीला घेते वेळेला आपण या छोट्या छोट्या कट करतो, पण आपल्याला याचा गर काढायचा आहे, त्यामुळे या शेंगा ज्या आहेत त्या मी लांब लांब कट केलेल्या आहेत. तर तुमचं भांडं जेवढं असेल तेवढ्या साईजमध्ये या कट करा. आता मी या पॅनमध्ये ह्या वाफवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी या लांब लांब कट केल्यात, तर थोड्या लांब झाल्यात म्हणून मी अशा प्रकारे ॲडजस्ट केलेल्या आहेत. तर या आता आपल्याला शिजवून घ्यायच्या. त्यासाठी इथं मी मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून हे आपल्याला 7 ते 8 मिनिट छान असं चांगलं शिजवून घ्यायचे. शेंग चांगली शिजली पाहिजे तोपर्यंत हे शिजवायचे. त्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आवश्यकतेप्रमाणे थोडं पाणी घालायचं, खूप जास्त पाण्याचा इथं आपल्याला वापर करायचा नाही आहे. आणि हे पाहू शकता मीडियम फ्लेमवरती छान झाकून ठेवून हे अशा प्रकारे मी शिजवले आणि शिजल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवायचे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे. जोपर्यंत आपल्या शेंगा वाफवून थंड होतात तोपर्यंत इथं मी लसूण सोलून घेतलेला आहे. एक मूठभर लसूण घेतला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर जिरं घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्या ज्या वाफलेल्या शेंगा आहेत त्या थंड झालेल्या आहेत. तर आता आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं अशा प्रकारे शेंग जे आहे ते हाताने उघडून घ्यायचे आणि याच्यातला सर्व गर जो आहे तो चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता जेवढं तुम्ही लांब हे कट कराल तेवढं आपल्याला हे गर काढायला सोपं जातं. म्हणून याचं कट करते वेळेला लांब लांब शेंगा कट करायच्यात आणि भांडं मोठं घ्यायचं आहे म्हणजे आपल्या शेंगा ज्या आहेत त्या लांब लांब भांड्यामध्ये व्यवस्थित बसतील आणि पाणी थोडं घालायचं आहे. तर इथं पाहू शकता सर्व या शेंगामधला जो गर आहे तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छान याचा गर जो आहे तो मिळून जातो. गराचाच वापर करायचा आहे आपल्याला इथे. तर इथे ज्या 2 शेंगा होत्या त्याच्यातला मी सर्व गर काढून घेतला आहे आणि मिक्सरमध्ये जे लसूण आणि जिरं वाटलेलं होतं त्यामध्येच हे घालून घेतलेलं आहे आणि हे आणखीन आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं असं मस्त आपला गर जो आहे तो आपल्याला मिळतो. आता आपल्याला पीठ मळायचं आहे, त्यासाठी इथं मी याच ताटामध्ये पीठ मळत आहे.
तर हे मी फक्त चणा डाळीचा वापर केलेला आहे आज इथे आणि याचं प्रमाण जे आहे ते आपण परफेक्ट असं सांगू शकत नाही, हे मी पुढे सांगते तुम्हाला किती डाळ लागेल ते. त्यासाठी मी अगोदर इथं डाळ दाखवलेली नाही आहे. तर चणा डाळ जी आहे ती 5 नंबरनी घरघंटीवरून मी दळून आणलेली आहे. यामध्ये थोडी हळद घातले, लाल तिखट घातले आणि थोडंसं मीठ घातले. मीठ आपण अगोदरही घातलेलं आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसारच यामध्ये मीठ घालायचं आहे. तर जे मिक्सरमध्ये वाटलेलं जे वाटण होतं आपलं तेही या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर सर्व जेवढं निघेल तेवढं घालून काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग ते पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं पाहू शकता अशा प्रकारे छान ज्या शेंगाचा गर होता आपला तो छान एकसारखा झालेला आहे. त्यासाठी हा मिक्सरला फिरवून जरूर घ्यायचा आहे आणि जे शेंगा वाफवून जे पाणी राहिलेलं होतं तेही इथे घालून घ्यायचं आहे, कारण शेंगा वाफवते वेळेला त्याची जी पूर्ण चव असते ती या पाण्यामध्ये उतरलेली असते, त्यासाठी ते पाणीही घालायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे, कारण बेसन पीठ मळते वेळेला आपल्याला पाणी जे आहे ते खूप थोडं लागतं. त्यासाठी पाणी शेंगा वाफवते वेळेला ग्लासभरच पाणी घालायचं आहे. त्याच्यातलं हे आटून जातं आपलं, थंड होते वेळेला हे पाणी कमी होतं आणि नंतर मग थोडंसं पाणी शिल्लक राहतं. ते मीठ असतं प्लस आपल्याला थोडं आणखीन चवीनुसार मीठ घालायचं आहे किंवा तुम्ही अगोदरच पाण्यामध्ये घातलं फक्त तरीही चालतं. तर पाहू शकता या पाण्यामध्येच हे पीठ जे आहे ते ॲडजस्ट करायचं आहे, त्यानुसार पीठ आपल्याला घालत जायचं आहे किती पीठ लागेल हे, त्यामुळे हे अंदाजेच आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्यासाठी मी इथं पीठ जे आहे ते दळून आणलेलं होतं आणि ते मग अंदाजे जेवढं लागेल तेवढं आपल्याला घालत जायचं आहे. एकदाच हे आपल्याला माप जे आहे ते व्यवस्थित सांगता येणार नाही, म्हणून मी म्हणलं तुमचं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, त्यानुसार पिठाचं प्रमाण हे आपलं जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं. त्यानुसार तिखट मीठ जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही मग यामध्ये कमी जास्त तेही करू शकता. तर व्यवस्थित हाताने हे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं, छान पिठाचा गोळा झाला पाहिजे एवढ्या प्रमाणामध्ये पीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पिठाचा गोळा झालेला आहे चांगला व्यवस्थित. आता हा डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि हा रात्रभर भिजू द्यायचा आहे. रात्री झोपते वेळेला आपल्याला पीठ जे आहे ते मळून ठेवायचं आहे, म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला याचे सांडगे तोडता येतात. तर रात्रभर पीठ जे आहे ते चांगलं मुरलेलं आहे. जर तुमच्याकडे शेवग्याच्या पानं असतील, शेवग्याची जी भाजी असते ती असेल तर ती मळते वेळेला ते पानं घातले तरीही खूप छान अशी चव येते यामध्ये. आपण शेवग्याच्या शेंगाची सांडगे करतोय त्यासाठी इथे मी कोथिंबीर वगैरे दुसरं घातलेलं नाही आहे, कारण मग कोथिंबीरीचा फ्लेवर येतो याला, पण आपल्याला फक्त शेवग्याच्या शेंगाचा फ्लेवर आणायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जर भाजी मिळाली तर भाजीही जरूर घाला. मला मिळाली नाही, मला पाहिजे होती म्हणून मी 15 दिवस थांबले, पण सध्या उन्हाळ्यामध्ये शेंगाच मिळतात, भाजी जी आहे ती पावसाळ्यामध्ये मिळते, त्यासाठी मला मिळाली नाही. तुमच्याकडे जर घरी झाड असेल तर जी कोवळी कोवळी पानं असतात शेवग्याची ती जरूर यामध्ये घाला, तसेही सांडगे खूप छान होतात. तर इथं आता आपल्या आवडीप्रमाणे सांडगे जे आहेत ते तोडून घ्यायचेत. मला शक्य तेवढं तर हाताने सांडगे तोडायला आवडतात म्हणून मी हातानेच तोडते. थोडासा एक 15-20 मिनिट वेळ जास्त लागतो, पण हाताने तोडलेला शेपही चांगला येतो आणि सांडगा दिसायलाही चांगला दिसतो. तुम्हाला जर वेळ नसेल तर चकलीच्या भांड्याने केलं तरी चालेल.
किंवा मग ते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालायचं, तसं घट्ट पीठ असतं ते व्यवस्थित येत नाही, मग तसे सांडगे व्यवस्थित बनत नाहीत किंवा त्या पिशवीला पीठ जे आहे ते खूप सारं लागून राहतं. हे असला प्रकार मला आवडत नाही. त्यामुळे मी शक्य तेवढं तर सांडगे जे आहे तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल सगळे मी हातानेच तोडते, कारण हाताने छान चांगले पारंपरिक चांगले दिसायलाही चांगले दिसतात आणि बनायलाही त्या पिशवीमध्ये पीठ घालायचं, परत ते दाबायचं, परत सांडगे काढायचे त्याच्यामधून, त्यालाही तेवढाच वेळ लागतो. त्यापेक्षा आपल्या हाताने तोडलेले पटपट होतात. तर अशा प्रकारे मी सर्व सांडगे तोडून घेतलेले आहेत. आता हे उन्हाला ठेवायचेत, 2-3 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचेत आणि मस्त असा आपला सांडगा मग तयार होतो. याची तुम्हाला जशी येत असेल तशी तुम्ही आमटी, भाजी, मोकळी भाजी, सुकी भाजी काय बनवायचं ते बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या रोज नवीन नवीन रेसिपीज येत राहतात, तर चॅनलसोबत राहा. धन्यवाद आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.